भारत विकास परिषदेचे राष्ट्रीय समूह गान स्पर्धा शिवस्मारक येथे ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर माधवी रायते यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून स्पर्धेस प्रारंभ झाला. या प्रसंगी त्यांचा सत्कार संस्थेचे सचिव गौरी आंबडेकर यांनी डॉक्टर माधवी रायते यांचा सत्कार केला. या प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष महादेव न्हावकर, वरदराज मिर्जी, महेश साठे, महेश देशपांडे, ज्येष्ठ पत्रकार व संस्थेचे प्रसिद्धी प्रमुख रवींद्र नाशिककर आदी मान्यवरांच्या उपस्थितीत उद्घाटन सोहळा पार पडला. व्ही मो मेहता प्रशाला, हरिबाई देवकरण प्रशाला, संगमेश्वर पब्लिक स्कूल, सेवा सदन प्रशाला, जैन गुरुकुल, एम I T प्रशाला, एस आर चंडक प्रशाला आदी प्रशालेने भाग घेतला. अत्यंत चुरशीने स्पर्धा पार पडल्या. यामध्ये व्ही मो मेहता प्रशालेने प्रथम पारितोषिक पटकावले. द्वितीय संघास रोख पारितोषिक श्री पद्मनाभ काटीकर यांनी दिले. पारितोषिक वितरण समारंभास राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे जिल्हा संघ संचालक माननीय सुनीलजी इंगळे, शिवस्मारकाचे अध्यक्ष रंगनाथजी बंकापूर यांच्या उपस्थितीत पार पडला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी भारत विकास परिषदेचे सर्वेसर्वा श्री महेश देशपांडे, अविनाश केतकर, प्राध्यापक महेश साठे, नागरिक भारत विकास परिषदेचे सदस्य, संगीत शिक्षकवृंद, पदाधिकारी यांचे सहकार्य लाभले. सर्वांचे आभार प्रदर्शन संस्थेचे सदस्य सौ वंदन प्रभू यांनी केले. कार्यक्रमाला विद्यार्थी, पालक बहुसंख्येने उपस्थित होते. सोलापूर शहरातील नामांकित उच्च महाविद्यालयात कार्यरत असलेल्या बोगस प्राध्यापक आणि कर्मचारी यांच्याबद्दलचा इतिवृत्तांत लवकरच पहा आपल्या News Express Solapur या वृत्तवाहिनीवर. वृत्तवाहिनी पदार्पणात लवकरच करणार पर्दाफाश.